या आंबे बहार आमच्या सध्या या साईजमध्ये असते, तर मग याच्यासाठी साईजला वगैरे काय केलं पाहिजे हे देखील बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न राहतो, कारण ऊन वाढत आहे. मग अशा वेळेस काय होतं, ऊन वाढत असेल तर मग अपटेक जे आहे त्या ठिकाणी होत नाही. आणि मग उन्हाळ्यामध्ये काय राहतं, आपल्याला मेन कन्सर्न आपला हाच असतो, तर उन्हाळ्यामध्ये रोगराई आपल्याला दिसत नाही, पण मग आपण ह्यावेळेस साईजसाठी काम केलं पाहिजे. म्हणजे जर व्यवस्थित पद्धतीमध्ये अपटेक जर त्या ठिकाणी झालं तर साईज त्या ठिकाणी चांगली होते, आणि साईज जर झाली तर मग पावसाळ्याच्या तोंडावर आपल्याला परत फवारे आपले चालू होतात. म्हणून या दिवसामध्ये साईज जास्तीत जास्त होईल याकडे तुम्ही लक्ष द्या, आणि मग अपटेकसाठी तुम्ही अधिक प्रमाणामध्ये जर काम केलं तर मग त्याचे चांगले परिणाम जे आहे त्या ठिकाणी भेटतील अपटेक. तर सीडग्रो प्लस प्लस म्हणून जे आहे एक हे येतं, सीडग्रो प्लस प्लस मध्ये 12 प्रकारच्या बॅक्टेरिया येतात की जे 18 अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात आणि 55 डिग्री पर्यंत ते काम हे करतं, काम करतं. म्हणजे बोलण्यात मग हेतू मुद्दा आला की जास्त तापमान असलं की बॅक्टेरिया काम करत नाही, अशा वेळेस तुम्ही सीडग्रो प्लस प्लसचा जरी वापर केला की 55 डिग्री मध्ये ते अपटेक तुम्हाला होईल आणि साईज जे आहे चांगल्या ठिकाणी त्या पद्धतीमध्ये होईल. आणि आपल्याला माहिती आहे की डाळीमध्ये साईजला अधिक मागणी राहते, जेवढी साईज अधिक तेवढे बाजार राहते. म्हणून उन्हाळ्यामध्ये तुम्ही साईज अपटेकसाठी जे आहे सीडग्रो प्लस प्लसचा वापरताय, प्रति एकर 1 लिटर महिन्यातून 2 वेळा जरी केला तर दुसरं काही सोडायची गरज नाही. आणि ग्रेड व्यवस्थित वापरा वॉटर सोल्युबलच्या बाबतीमध्ये, म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये 12 एक्सेल दिलं पाहिजे, मध्ये 13-40-13 दिलं पाहिजे, नंतर शेवटी जे आहे 52-34 दिलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, सुरुवातीलाच 52-34 देतो आपण, म्हणजे ठीक आहे फ्लॉवरिंग सेटिंग होईपर्यंत 52-34 गरजेचं राहतं, पण त्यानंतर एकदा सेट झालं तुमचं की पुढे 12 एक्सेल चालू करायला पाहिजे. पण आपण 52-34 जर चालू ठेवलं तर मग पोटॅश अधिक प्रमाणामध्ये जातो, फळाला जर एकदा लाल कलर आला तर परत त्याची साईज होत नाही. म्हणजे आपणही अनुभव घेतला असेल की एकदा लाल कलर पकडला त्याने तर त्याची साईज होत नाही. म्हणून जेवढा हिरवा राहील फळ जास्तीत जास्त कालावधीमध्ये तेवढी त्याची साईज अधिक होत राहते आणि मग शेवटी शेवटी आपल्याला त्या ठिकाणी कलरसाठी त्या ठिकाणी काम आपल्याला करता येतं. जर सुरुवातीलाच लाल कलर आला तर मग किती तुम्ही हे केलं तर मग त्याची साईज त्या ठिकाणी होत नाही. म्हणून साईजच्या बाबतीमध्ये अपटेक व्यवस्थित झालं पाहिजे आणि योग्य ग्रेड वापरला पाहिजे. पाणी नियोजन जे आहे व्यवस्थित ठेवलं पाहिजे. झाड पाणी पित नाही म्हणजे आपण जनरल जास्त पाणी दिलं म्हणजे जास्त साईज होती असंही त्या ठिकाणी नाही. पाणी फक्त माध्यम राहतं, न्यूट्रिएंट अपटेक करून जायचं. जर ते अधिक प्रमाणामध्ये दिलं तर जे तुम्ही देताय ते सुद्धा खाली निघून जातं. आणि या दिवसामध्ये एक पथ्य पाळा, जसं आपल्याला दिवसातून जास्त वेळा पाणी प्यायला लागतं तसं झाडांना या दिवसामध्ये तुम्ही दिवसाआड पाणी दिलेले योग्य राहील व्यवस्थित. ते फक्त मी सांगितलं कमी कालावधीमध्ये दिलंय, म्हणजे एक बऱ्याच वेळा असं होतं की लाईटचं शेड्यूल असतं या आठवड्यामध्ये दिवसा, त्या आठवड्यामध्ये रात्रीची, मग एकाच वेळेस 4 तास पाणी दिलं का परत 4 दिवस पाणीच नाही, असंच बऱ्याच ठिकाणी होतं. पण या असं चालायचं की थोडंसं एक दिवसाआड एक दिवसाआड असा गॅप त्या ठिकाणी ठेवायचा. आठवड्यातून 4 तास देण्याऐवजी 4-4 तास 2 वेळा देण्याऐवजी जे आहे तुम्ही दिवसाआड 1-1.5 तास 1-1.5 तास अशा पद्धतीमध्ये जर केलं तर मुळी कंटिन्यू त्यांची त्या ठिकाणी चालू राहील.